नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमच्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण दिनांक 18 जून रोजी भेटत आहोत. उद्यासाठी म्हणजे 19 जूनसाठी ट्रेड सेटअप पाहत आहोत. सर्वप्रथम आपण Nifty चे Analysis करू. आज Nifty मध्ये काय घडलंय तर जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की एक 23,400चा एक रेझिस्टन्स आहे आणि Market हे इनडिसिसिव्ह मोडमध्ये आहे. जोपर्यंत ही लेवल तोडत नाही तोपर्यंत फर्दर डिसिजन घेता येत नाही आहे. सो आज Market ने 23,400ची लेवल डिसिसिव्हली तोडलेली आहे आणि फुल डे एका रेंजमध्ये म्हणजे 23,400च्या वर 23,500, 23,560 या लेवलमध्ये सस्टेन केलं आणि ऑलमोस्ट डे हायला जाऊन क्लोज झालेला आहे. सो डेफिनेटली ही गुड साईन आहे. जर इथे तुम्ही एक लक्षात घेतलं तर ज्या दिवशी एक्झिट पोल आले होते 1 जूनला, त्याच्यानंतर ज्या दिवशी मंडेला Market ओपन झालं 3 जूनला, तर त्या दिवशी जो गॅपअप मिळाला आणि जो हाय बनवला Market ने त्याच्यावर आज क्लोजिंग आलेली आहे. सो डेफिनेटली हे एक पॉझिटिव्ह साईन आहे. पूर्ण करेक्शन देऊन Market ने सगळ्या पॉझिटिव्ह न्यूज या प्राइस्ड इन केलेल्या आहेत आणि इथे Market सस्टेन झालेलं आहे. सो हा एक पॉईंट आहे, म्हणजे आपण ती जी क्रिटिकल लेवल होती ती तोडलेली आहे आणि सस्टेन झालेलो आहोत. सो उद्यासाठी ट्रेड काय बनतोय तर हे Market जे आहे ते मला असं सांगतंय की हे बाय ऑन डिप्सचं Market आहे. जर मला उद्या एक 100 पॉईंटची डिप मिळाली 23,400, 23,450च्या आसपास जर एखादा मला एंट्री पॉईंट मिळाला सकाळच्या गॅप डाऊनमध्ये किंवा गॅप डाऊन मिळाला तर मी तिथे एंट्रीचा विचार करू शकतो. आणि त्या केसमध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 23,355, जिथे इथे अवरलीवर त्याचा 50 मुव्हिंग ॲव्हरेज इथे प्लेस्ड आहे, तिथे मी एक स्टॉप लॉसचा विचार करू शकतो. सो बट बाय ऑन डिप्सचं Market आहे आणि माझं जे टार्गेट आहे ते 23,600, 23,700 ही जी लेवल आहे हे माझं या केसमध्ये टार्गेट बनते. आपण एक डेलीचा चार्ट पण पाहू. डेलीच्या चार्टवरती काय दिसतंय तर डेलीच्या चार्टवरती हे दिसतंय की एक आपण लाईफ टाईम हायला आहोत 23,560च्या आसपास आणि इथे एक ज्या कॅन्डल्स बनत आहेत इथे दोजी कॅन्डल बनलेली आहे. जर तुम्ही इथे पाहाल तर कालच्या दिवशी पण एक दोजी कॅन्डल बनली, आज पण kind of a doji candle बनते. सो आपण एक लाईफ टाईम हायला आहोत आणि इथे दोजी कॅन्डल तेव्हा बनते जेव्हा ट्रेंड रिव्हर्सल असतो. सो माझं असं म्हणणं नाही आहे की लगेचच उद्यापासून Market पडायला चालू करेल, बट डेफिनेटली हायर साईडला परचेस करणं थोडं रिस्की आहे. That's why bye on डिप्सचं Market मला वाटतंय. जर मला एखादी डिप मिळाली 23,400च्या आसपास तर मी एखाद्या एंट्रीचा विचार करू शकतो आणि त्यामध्ये माझा 23,300च्या आसपास माझा स्टॉप लॉस असेल. आणि जर 23,300ची लेवल याने खालच्या साईडला तोडली डाऊन साईडला तर एक 23,000ला मला सपोर्ट प्लेस आहे, जो याचा 21 DMA आहे तो प्लेस मला इथे वाटतोय. सो बाय ऑन डिप्सचं Market मला Nifty मध्ये वाटतंय. Bank Nifty पाहू. बँक Nifty मध्ये आज काय घडलंय, आपण जे म्हणत होतो की याचा जो एक रेझिस्टन्स आहे 50,200च्या आसपास, जो आणि अवरलीवरती आपण एकदम पट क्विकली बघू. आपण इथे म्हटलं होतं काल 50,200च्या आसपास त्याने दोनदा टेस्ट केले आणि तिथून एक डीप आली. सो आज पण त्याने सकाळी एक डीप दिली इथे 50,000च्या आसपास त्याने एक एंट्री पॉईंट बनवला आणि तिथून फुल डे Market सस्टेन झाला आणि डे हायला ऑलमोस्ट जाऊन क्लोज झालेला आहे. तो Bank Nifty पण मला सेम सांगताय की बाय ऑन डिप्सचं Market आहे. जर मला एखादी डिप मिळाली आणि 50,200 50,100च्या आसपास एखादा एंट्री पॉईंट मिळाला तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो आणि त्या केसमध्ये माझा जो स्टॉप लॉस असेल तो 49,900 हा स्टॉप लॉस असेल. सो बाय ऑन डिप्सचं Market आहे. पण इथे Nifty आणि बँक Nifty मध्ये एक डिफरन्स आहे, तो म्हणजे बँक Nifty च्या केसमध्ये जो एक्झिट पोलला हाय बनवला होता तो 51,000च्या आसपास हाय बनवला होता आणि अजून आपण ती लेवल टेस्ट नाही केले. तर Bank Nifty हा Intraday च्या पर्स्पेक्टिव्हने Nifty पेक्षा स्ट्रॉंग आहे, बट ओव्हरऑल कॉन्टेक्स्टमध्ये थोडासा स्टीम बाकी आहे, म्हणजे 500 पॉईंटची अपसाईड स्टील विजिबल दिसते मला. सो हे माझं बँक Nifty चे Analysis आहे. बेसिकली दोघांमध्ये पण बाय ऑन डिप्सचं Market मला वाटतंय. कन्सिडरिंग माझा थोडीशी अप्पर साईडला बाय करण्यात थोडं मला रिस्की वाटतंय, कारण we are at life time high आणि अशा वेळेला थोडंसं रिस्की आहे ते. सो बाय ऑन डिप्सच्या Market मध्ये I will definitely try to enter if given a chance. Okay, आता आपण आजचे स्टॉक्स बघूया. स्टॉक ऑफ the डेमध्ये फर्स्ट जो स्टॉक आहे तो GSFC, Gujarat State Fertilizer Corporation. ही गुजरात बेस एक कंपनी आहे, गुजरात गव्हर्नमेंट ऑफ गुजरातची, Fertilizer सेक्टरमध्ये आहे. तर यामध्ये काय घडलंय तर तुम्ही पाहू शकाल तर इथे एक एक्झिट पोलच्या दिवसानंतर जे काही करेक्शन आलं त्यानंतर त्याने रिव्हर्सल दिला आणि मागचे 4-5 दिवस म्हणजे मागचा पूर्ण आठवडा एक रेंजमध्ये होतं, म्हणजे 220 ते 230 या एका रेंजमध्ये ते अडकलं होतं हा पर्टिक्युलर स्टॉक. आणि आज त्याने त्या रेंजचा ब्रेकआउट दिलेला आहे. आणि जर रेंजचा ब्रेकआउट देताना जे व्हॉल्यूम झालेलं आहे ते ऑलमोस्ट 9 मिलियनचा व्हॉल्यूम झालेला आहे, जे मागच्या 10-15 दिवसाच्या एव्हरेज व्हॉल्यूमपेक्षाही डबल आहे. सो डेफिनेटली ते बाईंग इंटरेस्ट आहे लोकांचा. सो त्या दृष्टीने मी हा स्टॉक ऑफ the डेमध्ये चूज केलेला आहे. इथे माझं टार्गेट काय बनतंय तर इथे ही जी कॅन्डल आहे त्या दृष्टीने माझं जे फर्स्ट टार्गेट आहे ते 242 243च्या आसपास एक माझं फर्स्ट टार्गेट आहे आणि जे सेकंड टार्गेट आहे ते 250 251च्या आसपास हे माझं सेकंड टार्गेट आहे. सो मला इथे जर एंट्री करायची असेल तर मी इथे एंट्री जर मला 230 235च्या मध्ये जर एंट्री पॉईंट मिळाली तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो. इवन 225च्या आसपास जर मिळाली तर सोने पे सुहागा हो जाएगा. सो इथे मी डेफिनेटली एक एंट्रीचा विचार करू शकतो, कन्सिडरिंगमध्ये जो स्टॉप लॉस असेल तो 218 219चा माझा स्टॉप लॉस असेल आणि माझं जे टार्गेट आहे पहिलं टार्गेट 242, सेकंड टार्गेट 250. आणि जर याने 250च्या वर सस्टेन केला तर मग आपण फर्दर जी अपसाईड आहे, म्हणजे इथे जे ही जी लेवल आहे ही टेस्ट करून जर ह्याचा या लेवलच्या वर जर ब्रेकआउट दिला त्या केसमध्ये मी पुढे म्हणजे 280पर्यंत, 275, 280 इथपर्यंत फर्दर अपसाईड याच्यामध्ये पाहतोय. सो अशा प्रकारे हा ट्रेड सेटअप मला वाटतोय GSFCचा. सेकंड स्टॉक बघू, तो आहे RICO Auto. ही एक ऑटो अँसिलरी कंपनी आहे, म्हणजे ऑटो म्हणजे बेसिकली कारचे जे पार्ट्स आहेत ते पार्ट ही कंपनी बनवते. आणि ते काय घडलेलं आहे, इथे आज याने ब्रेकआउट दिलेला आहे. डेफिनेटली मागच्या 2-3 दिवसात याने एक अपसाईड बनवली आणि मागच्या आठवड्यात पूर्णपणे इथे या लेवलला एक रेंज बाउंड होता आणि आज त्या रेंजचा ब्रेकआउट दिलेला आहे. आणि जो ब्रेकआउट दिला तिथे एक खास बात अशी आहे, म्हणजे आजच्या दोन्ही शेअर्समध्ये ते म्हणजे सुपर ट्रेड इंडिकेटरवरती हे स्टॉक जे आहेत ते पॉझिटिव्ह झालेले आहेत. आणि आजच्या याच्यामधलं जे व्हॉल्यूम आहे ते 7-8 मिलियनचं व्हॉल्यूम आहे, जे मागच्या 15-20 दिवसाच्या ॲव्हरेज व्हॉल्यूमच्या ऑलमोस्ट ट्रिपल आहे. म्हणजे मला इथे कुठेच एवढं मोठं व्हॉल्यूम होताना दिसत नाही आहे. सो डेफिनेटली इथे एक बाईंग इंटरेस्ट आहे बायर्सचा. सो याच्यामध्ये ट्रेड सेटअप कसा बनतोय, जर मला उद्या इथे 142 ते 135च्या मध्ये एंट्री मिळाली तर तिथे मी छोट्या छोट्या ट्रान्सेसमध्ये एंट्री घेईन आणि माझं जे फर्स्ट टार्गेट असेल ते 145 हे माझं फर्स्ट टार्गेट असेल, सेकंड टार्गेट 150 आणि थर्ड टार्गेट 155 असे माझे 3 टार्गेट बनत आहेत. बट मला उद्या एंट्री चांगली मिळाली पाहिजे. जर एंट्री मला चांगली मिळाली तर डेफिनेटली माझ्यासमोर हे टार्गेट्स माझ्यासमोर ओपन आहेत. याच्यामध्ये स्टॉप लॉस जो असेल तो माझा आजचा डे लो जो आहे 132चा, हा माझा इथे स्टॉप लॉस असेल. सो या प्रकारे 2 स्टॉक आपण निवडलेले आहेत. तत्पूर्वी या आठवड्यात आपण जे स्टॉक ऑफ the वीकमध्ये स्टॉक घेतला होता त्यामध्ये प्रामुख्याने एव्हेंटेला स्टॉक घेतला होता, ज्याने आज 10% अप्पर सर्किट मारलेला आहे. सो डेफिनेटली जर तुम्ही तिथे पाहिलं असेल तर तुम्हाला त्यातून काहीतरी शिकायला मिळालं असेल. तर इथे एक डिस्क्लोजर आहे माझं त्याच्यासोबतचं. मी इथे कुठलाही बाय आणि सेल रेकमेंडेशन देत नाही आहे. मी जे माझं Analysis करतो डे एंडला तो Analysis मी तुम्हाला शेअर करतो की माझी स्ट्रॅटर्जी काय असेल. इथे मी कुठल्याही प्रकारचे बाय सेल रेकमेंडेशन देत नाही. तुम्हाला नॉलेज मिळावं हाच माझा याच्या मागचा पर्पज आहे. तर तुम्ही ते नॉलेज गेन करा आणि तुम्हाला जर एखादा डिसिजन घ्यायचा असेल Trading ऑर Investment च्या संदर्भात तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल कन्सल्टंटसोबत एकदा बोलून घ्या. ठीक आहे, आजसाठी एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.